सवय सवय लागली आहे खाती. हो, कॅमेरा चालू करून या, कॅमेरा चालू करून या. इकडे कॅमेरा चालू केला ना, इकडे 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 इकडे.
चालूच आहे, चालू चालू चालू. हा
हे बघ, हे कॅमेरा दिसतंय का? केस दिसतंय?
हा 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 दिसतोय दिसतोय दिसतोय.
केस दिसतंय? हा पूजा, ही काय आहे?
काय
ही काय आहे या? जेव का नाही माणसाने? प्रत्येक वेळेस तुझं काय ना काय असतंच. आता त्या दिवशी पण केस निघला, काय म्हणलो नाही, भाकरीत निघला होता, आता भाजीत निघलाय. आणि भाजी काय एवढी खराट केली तो?
पडला असेल मीठ.
पडला असेल म्हणजे काय मीठ पडला असेल? हा, तुला काय बघून बिघून करता येत नाही काय भाजी? कधी खराटच करते, कधी तिखट, कधी आळणी. काय आगवणी बसवायचं ठरवलंय काय? सकाळ धरून माझ चार वेळा संडासला गेलोय. रात्री असं कसलं कालवण केलं होतं का तो? हा, तुला कालवण बनवता काय नीट नीटकी? रोज वांगी, बटाटी, टमाटी आणि ह्याच्याशिवाय दुसरं काय बनवता का येत नाही का तुला?
मला ह्याच्या पलीकडे काहीच बनवता येत नाही. जे आहे घरात तीच मी बनवते.
जे आहे मग ती तुला चांगलं काय ना काय शिकायचं की चोवीस तास झालं नुसतं ह्याच्यावरती मालिका बघत बसते, मोबाईलवरती जमान्यात पसरलेली असते, व्हिडिओ बनवण्याच्या नावाने पण बोंब, आणि तुझं ती नुसतं पसरलेली असते. का खायला तरी चांगलं करून घालत जा की तू, तेवढं पण जमत नाही का तुला? का हाताने करून खाऊ? हा,
खावा हाताने करून.
हाताने करून खाऊ म्हणते का? हा, हाताने करून खाऊ का मी? तुला काय तुला काय नुसतं गुरा बसवायला केली काय? होय काय? हा, हाताने करून खा.
पांडवा काय चाललंय का ग?
अगं बघ की ती केस निघला त्या ह्याच्यात, जेवणात केस निघला. तिला म्हणलं केस निघलाय, खराट केलंय कालवण. एक तर मला कामाने बाहेर जाणं, सारखं शूटिंगला जा, इकडं पळ, कसं तरी जेवण करायला घरी टाइम भेटत नसतो. घरी आला की मग हिने असली कालवण धनवणं करायची. हा,
पहिले जरा नीट नीट करीत जा, काल चांगलं करीत जा, खाट करीत जा नको, आलं करीत जा नको.
अहो कसली पण कालवण केली तर यांना आवडत नाही. बाहेर हॉटेलला खायला की झाले सोपले तर.
कसली पण कालवण म्हणजे काय, कसली काय पाची पकवान करून मला खायला घालते का? एक तर सकाळ धरणं टेन्शन मध्ये मी इकडं, ते एक तर चॅनलचं टेन्शन, शूटिंगचं टेन्शन, आर्टिस्टचं टेन्शन, घरातलं बघू बाहेरचं बघू का काय करू? घरात पण नीटनेटकं खायला भेटत नाही मला, मी खाणारच की हाटीला नाही इकडून. हा,
पहिल्या पण सुकिवली तिला आणि टाकली नाही, मग आता घे डोक्यावर आणि नाच.
काय काय डोक्यावर उलट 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 बोलते मला हे, उलट बोलते या.
हं. नाही डोक्यावर घे नाच आता. आज ते कुणालाच भेट नाही, सासूला भेट नाही, नवऱ्याला भेट नाही, सासऱ्याला भेट नाही, बा नवऱ्याला भेट नाही, मला भेट नाही.
हा, जेवण आता एखादं म्हणतं का नाही बघ,
घेतली डोक्यावर तो पहिल्या पण ना, आता की डोक्यावर
अगं एखादं म्हणतं का नाही जेवण खराट झालं या तर राहू द्या, मी दुसरं काहीतरी करते. मला म्हणते जी आहे ती खावा, नाही तर हाताने बनवून खाव. नाही, हाताने हाताने बनवून खाऊ का मी? हा, होय.
तो उठता बस.
काय तुला काय लय काय लय झालंय तुला? जास्त झालंय का तुला काहीतरी? हा, राहायचं असेल तर राहा, नाही तर तुझी तिकडे घाल काशी कर.
चला.
बघितलं का?
घेतली पहिल्यापासून डोक्यावर, तिला भ्यास नाही कोणाचं.
बघितलं. त्या दिवशी तायकडे गेलतो तेव्हा पण काहीतरी झालं, बोंबलायलाच लागले. व्हिडिओ डिलीट केला तिने, ब्लॉक टाकला एक तर आठ दहा दिवस चॅनलला काय नाही, ब्लॉक टाकला नाही, व्हिडिओ डिलीट केला. मी का डिलीट केला फक्त एवढी चॅनल लागले रडायला बोंबला, तिथे दिला ठोका ठेवून.
आणि पहिल्यापासून चुकली असती, पहिल्यापासून उठता बसता कुचलली असती तर ती आम्ही आता रगेलपणा केला असता का? तो घेतली डोक्यावर.
काय कुचलं मग ती समजायला पाहिजे ना तिला.
नाही, तो घेतली डोक्यावर, तू काही करीत नाही तरी मला ती बसती डोक्यावर आता लागा देते.
कुठे गेली? तसली रडायची नाटकी करू नको. हा, रडायची नाटकी करू नको तू. तुला ह्याच्यात येत का? शूटिंग येत नाही, ऍक्टिंग येत नाही, कुठं काय नाही. तुला एक शब्द समजावून समजावून पार माझा इथं जीव येतो नारड्यात. काल एक आहे आहे कालच व्हिडिओ बघित का? कालच तू बघितला का यार? काल मी एक ऍडव्हर्टायझिंग शूट करत होतो, एक यार हिला धड एक शब्द बोलता येत नव्हता. काल तुला मी सांगितलं का नाही? हा, एक शब्दासाठी माझा अख्खा दिवस गेला काल. काल दोन ऍड बनवायला जायचं होतं, अख्खा दिवस एकाच ऍड मध्ये घरी बसून गेलो. हे नुकसान झालं ह्याला कळत का? हे तर आपण भाड्यानं राहतो, हे तर आपल्याला काय नाही, हे नाही, ते नाही, कळत का? हिला ब्लॉग बनव. अगं दुसरे लोक मरतात ब्लॉग बनवण्यासाठी, युट्यूबवर व्हायरल होण्यासाठी. आपल्या नशिबाने सगळ्या गोष्टी भेटतात आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. नवरा एवढा कमवून ठेवलंय, सगळं नॉलेज हिला घेणं होत नाही. हिला म्हणतो रोज पार्लर जा, मर, काहीतरी कर म्हणतो, व्हिडिओ बनवत जा. तसंच येऊन जाऊन एका ड्रेस घालते आणि येऊन जाऊन इथंच पडून राहते. मोबाईल बघते, मालिका बघते, दुसरं काय त्याशिवाय येतच नाही. बघ बघती काय? हा, बघती काय तू?
बरं जाऊ दे, जाऊ दे, राहू दे आता, नको मारू, हाणून मारून काय आता आहे का? पहिल्यापासून घेतली डोक्यावर, पहिल्यापासून असे, पहिल्यापासून अशी चुकली असती तर भिली असती ती, आता भीती का?
काय पहिल्यापासून दुसऱ्यापासून? हा,
आता भीती का ती?
भीती काय
हा, जरा काम धंदा करीत जा, हिडव नाही हिडव करीत जा जरा, त्यांनी सांगितलं ती शूटिंग करीत जा.
नीट नीट राहायचं असेल तर राहा, नाही तर निघून जा.
अगं संसार दोघाच या, आम्ही किती दिवसाचं, चार दिवसाचं.
आणि मला सांग, कुठली पण बाय सकाळ घरात किती वाजता उठते? सूर्य उगवायच्या आधी, नवऱ्याच्या आधी, घरातल्या माणसाच्या आधी, घरातली लक्ष्मी उठून घर सगळं साफ. तू आधी उठते रोज सकाळी मी बघतो, तू आधी उठते आणि ही नंतर तू उठवायला येते तेव्हा ही उठते. हा, काय रात्री काय काम करून झोपते का हे?
आता आता तिला सवय लागली या सात वाजता आठ वाजता उठायची, मग काय करायचं?
हा, सवय सवय लागली आहे खाती जी सवय लागली. कशी सवय लागली का हिला?
बरं राहू दे, राहू दे, राहू दे आता, राहू दे, जा, नको ताव काढू. पहिल्यापासून दापली असते तर असं केलं असतं का तिने?
उपाशी मरू का मग मी?
घेतली डोक्यावर पहिल्यापासून, आता हाणून मारून काय उपयोग आहे का?
डोक्यावर बिक्यावर लागलं मला इथं की केस निघाला त्याच्यात, काहीतरी वेगळं बनव खायला.
बरं राहू दे, मी देते तुला करून.
हो, भाकर कालवण ह्याच्याशिवाय घरात काहीच बनवित नाही.
तुला काय खायचं सांग.
आणि काहीतरी व्यवस्थित नाश्ता बनाव, कधी इडली बनवावं, कधी तसलं काहीतरी वेगळं काहीतरी. नुसतं मोबाईल, नुसतं ते टीव्ही ही बघायला नाही दिला, त्यात काहीतरी बघून शिकायचं पण असतं.
राहू दे, नाही मला जेवायचं.
हो ना, बायकोला पहिल्यापासून वळण लावायला लागतं आणि बायकोला पहिल्यापासून दापात ठेवायला लागतं, तेव्हा ऐक ऐकतो माणूस.
कशाचं वळण राहू दे, मला नाही जेवायचं. जातो मग मी कुठं काय तरी. ए, उठ ए, उठ उठ, काहीतरी बनव, उठ निघ, उठ. आता काय दरवाजा आडायची गरज होती का? चल रे शंभू, मला ना आता ना हाय का हाय का नाही हो, डोक्याची आई बहीण व्हायची.
कडी लावली बाहेर.
चायनाला शिकून टाकतो. हातात लागलाय, मोकार लागलाय, तिथे काय झालंय घेतले लागलं. अगं उघड की, हा सर उघड की,
माणसाला.
बनव काय तरी. थोडस वायबल झालो होतो मित्रांनो. माणसाकडे पेशन्स नावाची गोष्ट असते. पेशन्स संपला की तो वायबल होतो. कालचीच गोष्ट, काल तुम्ही ऍड एक बघितली असेल, ब्लॉग मध्ये बघितली असेल आणि मी इन्स्टाला पण टाकले. या एक दोन ऍड बनवायला अख्खा दिवस गेला आमचा. अजून दोन ऍड येऊन पडलेले आहेत, मला ते शूट करायचे, लोकांचे पैसे घेतलेले असतात. हिला येत नाही, बाहेरची घेतली माणसं की हिचं दुखतं, हिला घेतलं की पार हिच्या माग माझा पार जीव निघून जातो आणि उलट बोलते. हो काय करा, उलट उलट कोणी बोलायचं सांगितलं, उलट बोलल्या माझं लय डोकं हलतं. मग तिकडं नका का बनवा ना ब्लॉग आणि कुठं काय आणि हे ते, लका लोक मारतात. काय काय लोक इंस्टावर युट्यूबवर फेमस होण्यासाठी किती मेकअप करतात, खर्च करतात, व्हायरल होण्यासाठी काय काय करतात, आणि हिला सगळ्या गोष्टी भेटतात आहे. त्या मोबाईल हाय, मी सांगतोय नॉलेज, कॉम्प्युटर आहे, ऍक्टिंग शिकवतो, करतच नाही. मग तुम्ही जे बघताय एखादा एपिसोड त्याचा लय चांगल्या झालेल्या ऍक्टिंगचा, पण त्याच्या मागं माझं एवढं कष्ट असतं. बनवते का बनवते करते आता काय स्वयंपाक करते का, भाजी बिजी करत सांग तिला करायला, जा म्हणा परत बाहेर, परत म्हणायला मोकळीच बघा आता जेवाय बाहेर.
जाऊ दे, कर्कट.